मस्त वाटतंय रे. समोर सनसेट होत आहे. माझी सुंदरशी बायको समोर उभी आहे. आणि आज काय आता बाकी काय आपलं?
आज आता मला जायचं अख्ख्या गावामध्ये लाडू वाटायला.
<laughs> लाडू म्हणजे दाखवायला, भेट द्यायला.
भेट भेट द्यायला. नवीन लग्न झालं की दीपेशच्या गावी एक आहे की प्रत्येक घरामध्ये जाऊन भेट द्यायची त्या नव्या.
असं माझ्या गावी नाही, रायगडमध्ये सगळीकडे असेल.
अच्छा, मला माहित नाही ना, आमच्याकडे नसते ती पद्धत म्हणून.
हम्म, आता हे पण तुमचंच आहे, आमच्याकडे असते आता असं बोलायचं.
हा बाबा. अच्छा, पण तिकडे नसते ना पद्धत असं.
हम्म. आज दीप्ती जाईल, दीप्ती जाईल आता सगळं ते वाटायला आणि सगळ्यांना भेटायला. तिथे जाऊन तिला उखाणे घ्यावे लागतील. <laughs> उखाणे दीप्तीच्या पाठ आहेत की नाही माहीत नाही. मग दीप्ती तिथे जाऊन येईपर्यंत मी इकडे जरा लाकडं गोळा करतो. रात्री आपल्याला डिश बनवायची आहे. त्याची व्हिडिओ तुम्हाला इकडे नाही ते इकडे कुठेतरी वरती आली असेल लिंक, तिला क्लिक करा. पण ही व्हिडिओ पूर्ण बघा, नंतरला तिकडे क्लिक करा, मग ती पण बघा. मग आता आपण ते फाटी वगैरे गोळा करणार त्यासाठी. आणि अजून काय करायचं आपल्याला, हां त्यासाठी एक झाड पण असतं, त्याची पानं टाकावी लागतात.
झोपायचं.
ते असं जसं घराच्या खाली तुम्हाला दिसतं हे, ह्याला बोलतात बांगुर्डा. ते बांगुर्ड, हां ही ही खाली दिसतात ना ती.
ही ही वाली ही वाली.
मग ही बांगुर्ड्याची पानं त्यात टाकतो आपण आणि ते मग तुम्हाला दाखवेन नंतर कसं काय असतं ते. सध्या दीप्तीला तयारी करू दे, आपण आपली तयारी करूया.
असेच घेतात ना का नुसती पानं घेतात?
पानं अख्खी पानं लागतील. तर तयारी चालू झालेली आहे आपली. आपण बनवतोय पोपटी. थोडेसे आपण काय बोलतात रे याला, विसरलो,
हा, काय
स्वीट पटॅटो मराठीमध्ये काय बोलतात ते विसरलो. आणि मका घेतला, हा रताळ, रताळ मका आणि बटाटी.
रताळा.
बटाटीला मधनं काप मारला असा, पूर्ण नाही कापायचेत आपल्याला अशी. आणि थोड्या भाज्या घेतल्यात. कसली कसली रे मंग्या, काय काय भाजी?
वाल, तूर.
वाल.
वाल आहे, तूर आहे आणि बघा जे तुम्हाला दिसते ते सगळे.
हो, मटर.
आलं काय त्याला टाकावं? आलं नाही टाकायचं.
त्यामध्ये आपण घरचा मसाला, हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं.
मीठ टाकून
बाकी पण आपलं सामान अजून जाणार आहे. आपण व्हेजच बनवणार होतो, व्हेज सोबत आता चिकन पण आहे. हे असं जाडं मीठ टाकायचं, पातळ मीठ टाकू नका, जाड्या मिठाने मस्त चव येईल.
बस, जादा मीठ लागेल हो अजून पोपटीमुळे टाकायला.
हम्म.
मग हा कसा ठेव?
हा मिक्स करायला
हा वरती टाकतात तो नंतर.
फटाफट पकतं ना मिठाने. पहिला घेतला आपण चिकन. आडवी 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 बस ना, खालीच बस, खालीच बस. त्यानंतर काय?
तिखट मसाला
हा ना, घ्यायचा केवढा अंदाजे?
अंदाजे घे. तिखट भरपूर आहे.
मिक्स मसाला आहे तो.
कुठला
नाही, काल
मिक्स मसाला.
मिक्स आहे ना, टाक
टाकलेला एवढा नाही.
हम्म.
एक बस.
बस झालं.
मीठ घे दोन चमचे.
मसाला झाला, थोडा मीठ घेतला. दिसतंय ना की अंधार येतंय?
तू दिसतो, सगळा दिसतोय जण.
नाही नाही, हे दिसलं पाहिजे ना, इथे जवळ आहे.
जवळ काही नाही दिसणार, जवळ ताटच दिसेल फक्त.
हम्म, ताट पण दिसलंच पाहिजे ना लोकांना, ताट तर बघायचं आहे.
हा ते राहू दे, ते राहू दे, बस.
अजून काय?
दही थोडा दे, टाका अजून एक. बस. यातलं थोडीशीच टाका, जास्त नको.
मग ह्याला पण हळद नाही घालणार म्हणजे.
हम्म, नाही ते चिकनला नको हळद,
काय चिकनला नंतर बघतो आम्ही. हे थोडी ठेवू. बस बस बस, जास्त नको याच्यात. केळीची पानं बघायला लागतील, त्यांच्या पाठी आहेत.
थोडं तेल टाकायला पाहिजे होतं, तेल टाकायला पाहिजे होतं, ओला नाही.
हा
सगळे सगळे लागेल ना, उलट सगळ्याला केलं तर मिक्स एकदम प्रॉपर लागेल.
त्याला व्यवस्थित लागलं पाहिजे.
चिकन पण मॅरिनेट करून ठेवावं लागेल. तर आपलं शेंगा झालेत मॅरिनेट करून, हे सगळं झालंय, पनीर झालंय. आता नॉनव्हेजवाल्यांची तयारी चालू आहे. नॉनव्हेजमध्ये आपण घेतोय पहिला बार्बेक्यू मसाला. यामध्ये हा
दही, दही घे.
दही टाकूया, नंतर थोडी आलू लसूण पेस्ट.
बोल. चिकन बोल.
ना त्यांना.
तू आता मॅक्सी बदल, साडी सोड, मॅक्सी घाल.
नको मग मी एकत्र आंघोळीला जाईन ना.
अशीच बसशील.
घरात नसतात बाहेर.
घरातच काढते थोडं, कुणी बघायची पण नसते काढताना.
हा.
हम्म.
मग जा बोलवतो ना त्यांना. दीपेश आता कुठे जाऊ, त्याची सोबतच काढायचं आहे ना.
बांधायलाच काय आहे ना, हेच घेऊया बांधायला. ही घे ना अशी, ही घे.
हे बारीक कर, हे बारीक कर. हे बांधायला होतात.
अरे ही बांधायला बरी पडेल.
ते चिकनचा हात नका लावू रे कुठे.
चिकन ना आमच्याकडे.
ही आवडली मला.
मीठ दे, मीठ, जाडा मीठ.
ही लाईट का बंद केली?
लाईट गेली.
असा भरून घ्यायचा सगळ्या साईडने, असं जाडं मीठ टाकून घ्यायचं.
असे टाका.
हा ठीक आहे, आता कर ना.
आता दाखव जाडा. बस चल. आडवा दाखव, असा दाखव.
हम्म?
गरम आहे गरम.
आता आहे ना शेंगा घे,
हात लावू नका मला, हात लावायला जाताय तुम्ही.
शेंगा टाक निम्म्यापेक्षा जास्त टाक टाक.
हम्म? सगळ्या टाकायचे.
नाही थोड्या, अर्ध्या अर्ध्या टाकायच्या. तीन थर बसवायचे आपल्याला. बस पूर्ण असे पूर्ण हात फिरव, पूर्ण एक लेवलला कर. केलंस?
इथे काढाल ना बाहेर?
त्यातले थोडे थोडे टाक.
बाहेर काढाल नाही,
तीन थर बसवायचे त्याप्रमाणे टाकायचे.
इथे काढाल ना
बटाटे टाक, सगळे वेगळे वेगळे टाक.
या पोरांना चिकन
बटाटा टाक,
इथे काढाल ना, इथे बसव ना.
इथे आपला पनीर, पनीर
पनीर पण टाकायचं.
पनीर तिकडे ठेवले.
पनीर आणा, पनीर गटल्या बांधले तेव्हा
ते खूप मीठ होतं, ते एवढं खूप झालेलं मीठ ते.
थरावर टाकायला लागतं, खालच्या थरात टाकलंच नाही उलट आम्ही.
अरे हा टाक ना मीठ, काय होते ते.
आता टाकायच लागणार आहे तर काय.
ए, एकच लावताव काय?
हा काय बस झाला मग काय.
आणि मग ह्याला चिकनवाली खायची होती ती.
ती चिकनवाली दुसरी लावतायत ना
ए, कुकरला लाव ना ती.
नाही नाही
त्यांना या.
मडक्यातलीच पाहिजे काय?
हम्म.
हे दीक्षाच्या आईनी, खालची दीक्षाच्या आईनी एक हिनी भरले.
हे बघ, ह्याचा आहे ना असं बोडा बनवून पूर्ण पॅक करायचं आहे. आता बोल ह्याच्यात
मंजुला ताई आपल्या आहेत ना, त्यांनी
थोडा हा थोडा थोडा भर, थोडा थोडा भर
जाईल का?
भरले एक.
जाईल ना.
ओके, हे जास्त नको लावू, बस. अंडे असले चिकनचा लावतोच ना तेव्हा असं दाबायचं नाही जास्त, अंडे असतात ना ते फुटतात ते. ओके, अर्धा नको ना करू. चलो.
ए मी पण हात लावू काय?
अरे अख्खा जातोय.
पाण्याने सोडलं.
आता तो मोबाईल घेऊया बाहेर. काळोखात
अच्छा अच्छा अच्छा. हा.
डोक्यावर पूर्ण गवत लागलाय तुझ्या.
<laughs> बरोबर. नाही, उद्या चालू आहे रे मी. हो, दोन दिवस झाले ना येऊन. आता म्हणलं उद्या चालू आहे आता परत यायच्या पंधरा दिवसात परत येणार आहे.
एकदा तुमचं पूर्ण आग लागून झाली की तीस मिनिटं ठेवायला ठेवायचंय असंच.
हो हो.
सगळ्या साईडनी सेम आग लागली पाहिजे, एक साईडनी राहिलं नाही पाहिजे कुठल्या.
हा. हो हो, मला फोन कर, फोन कर, मी येणार हा, पक्का येणार. हा, फोन कर मला. हो हो, चालेल चालेल, फोन कर.
बाबू कुठे आहे? मस्त झोपा काढतोय तो आता.
Okay okay.
भरपूर आणले, भरपूर आणले.
तर आपलं व्हेजवाल्याचं झालंय, आता नॉनव्हेजची तयारी चालू झाली आहे.
हा, घेऊन येतो, घेऊन येतो डब्यातून. हा, घेऊन येतो डब्यातून.
चलो तिकडे बनतंय आपलं व्हेज, व्हेज होतच आहे तोपर्यंत इथे नॉनव्हेजची तयारी चालू केली आहे.
बोल बोल परत.
दुसरा आण ना, पोपटीला होईल मग.
तर ग्रिल
व्हेज लोकांनी व्हेज खायचा नाही, नॉनव्हेजने गपचूप नॉनव्हेज खायचा.
ग्रिलला आपण चिकन लावून घेऊया. हे व्हेजवाली पार्टी आहेत, आम्ही नॉनव्हेजवाली पार्टी.
तुम्ही तू काय तू कधी पण नॉनव्हेज खाऊ शकतो. काल पण त्याने चिकन खाल्लं, आज पण चिकन खातोय.
खायचं खायचं सोडायचं ना.
नीट लावते मग ते तर.
ती चप्पल घे तर, चप्पल घे.
मी व्हिडिओ काढते. आमचा शेफ बसलाय बिचारा, सगळे ह्यानेच केलंय. हा उगाच आपला.
इकडे काय याच्यावर टाक ना, इथं चांगलं निघाल. इकडे इकडे हे हे बघ, या साईडला मस्त निघाले.
हे पेटू दे, हिला ये दहा तास राहू दे, दहा मिनिटं राहू दे, नंतर काढते सगळं.
ए गरम असेल दीपेश.
हात थोडी लावणार आहे.
त्याला मस्त बंड्याने मस्त मस्त मंग्याने मस्त काम केलं.
शिजले असेल ते मस्त यायला.
मॅग्नेट करताना आहे ना, आपण हे फ्राय करतो ना तेव्हा तेल सुटतो त्या चमडीने.
हम्म.
त्या कौल फ्रायला पण चमडीवालीच लागते.
शिजला.
शिजलंय का?
ते पटकन काढते.
काढ मग फटाफट, चल.
अरे तुम्ही का?
खायला लागला माणूस काढायच्या अगोदर. बिचाऱ्याने मेहनत केला, त्याला विचारत पण नाही. तेच. अख्ख्या त्या लाल मटक्याचं पूर्ण काळं काळं झालंय.
कसं भरलेस
हाताने पण नाही निघत.
<laughs>
ते आरामात काय.
सावकाश काढ, आता निघेल मला असं वाटतंय.
बस आता निघेल, थांब आता सोड.
टाकलं.
एवढं जड आहे ते, मटक्याचं वजन आणि वरून त्याचं वजन.
दे मी काढतो. बंद नको करू.
दाबून ठेवायचे तुला फडक्यामध्ये. हा काय राहिलं?
हम्म.
बांबरू राहिला ना बघतो इकडे बघ.
हम्म.
काढते.
नाही काही नाही आतमध्ये.
काय नाही ना,
ना आहे आहे बघ आहे.
नाही काही नाही आतमध्ये. ते शेंग शेंगात.
बांबरू राहू दे.
मग ते तर
हा ये येऊ दे.
काय काहीतरी
हम्म, येते येते येऊ दे.
हात दुखायला लागले माझे.
संपलं संपलं, काय नाही.
हम्म.
हे दाखव.
हे काय आहे?
ते पोयते काढ, ते घे बाहेर. अगं बाई भैया,
काकी नाही तर.
कैसं झालंय, कैसं झालंय?
एक नंबर.
हम्म लिंबू मारला तर अजून भारी वाटतंय. फुल तंदुरी.
याच्यात
बोलू नका, भारी वाटते मग.
हम्म
गपचूप.
का हो?
त्यामुळे ठेवून दे न्यायचं.
हं?
खडं न्यायचं ठेवून दे.
तेच त्यांना ठेव.
हो, व्हेज कशी वाटते?
अरे बापरे, पनीर बघा.
पप्पा, हो पप्पा,
ना.
पनीर खराब होईल ना.
व्हेज कशी वाटते?
पनीर इथंच राहू, पनीर नको नाही, हे नाही काले. छान झालं झालं एकदम मस्त.
चाकी मग.
पनीर कसं शिजलाय काय?
खूप छान झालाय, मस्त झालाय. रताळे.
व्हेज.